एका राजाकडे पाहणार आहोत की तो राजा सुद्धा त्याच्या जीवन काळामध्ये परमेश्वराची प्रार्थना करतो, परमेश्वराची आराधना करतो. अश्रू पूर्ण नेत्रांना केलेली प्रार्थना परमेश्वर किती लवकर ऐकतो आपल्याला पाहायचं आहे. आणि म्हणून प्रियजन हो, आज आपण एका राजाच्या संदर्भामध्ये ऐकणार आहोत, त्याची जीवनचरित्र आपण पाहणार आहोत. आणि म्हणून राजांचं पुस्तक जर आपण काढलं आणि त्याचा अठरा, एकोणीस आणि वीस अध्याय काढला तर एक राजा आम्हाला पाहायला मिळतो, हिजकिया राजा. त्या हिजकिया राजाच्या संदर्भामध्ये आपण पाहणार आहोत. नेहमी जेव्हा मी हिजकिया राजाच्या बद्दल बोललो तर हजारो वेळेला उपदेश केल्याने मी बोललो की तो राजा आजारी पडला, पण त्याच्या अगोदर काय घडलं ते सुद्धा फार महत्वाचं आहे. आणि म्हणून अश्रुपूर्ण नेत्रांना हा राजा नेहमी परमेश्वराच्या समोर जाऊन प्रार्थना करत आहे. काही होऊ द्या, तो देवाकडे जातो आणि प्रार्थना करतोय. काही होऊ द्या, तो परमेश्वराकडे जातो आणि देवाची आराधना करतो. कारण त्याला समजले होते की प्रार्थना हे सर्वात मोठं हत्यार आहे. लक्षात घ्या. बोला हालेलुया. तर राजाला काय समजलं होतं? प्रार्थना हे सगळ्यात मोठं हत्यार आहे. परिस्थिती अशी झाली की त्या राजावरती अशुराचा राजा राज्य करण्यासाठी येत आहे आणि अशुराच्या राजाने आजूबाजूचे सगळे राज्य जिंकले, सगळे लोक त्या राजाचे गुलाम झाले, सगळी संपत्ती त्या राजानं घेतली. आणि मग या इस्रायलाच्या राजाला हिजकियाला पत्र लिहून पाठवलं की राजा, मी आता तुझ्या राज्यावरती स्वारी करण्याकरिता येणार आहे. आणि तेव्हा अशुराचा राजा काही काय थोडा घाबरला असं म्हटलंय. आणि त्यानं देवाच्या मंदिरातील असलेले चांदी, देवाच्या मंदिरात असलेलं सोनं, दरवाजावरचं सोनं सगळं काढून त्या अशुराच्या राजाला दिलं. आणि अशुराचा राजा काय म्हणतो, मी अशुराचा राजा, राजाधिराज, तू माझ्यासमोर कसा टिकाव धरशील? तुला मधपासून कोण सोडवेल? तुला कोण वाचवेल? तुझी भिस्त कोणावर आहे? चेपलेला बोरू म्हणजे मिश्राचा राजा, त्याच्यावर तू भिस्त ठेवतोस काय? तर हा काय सांगतो, मी माझी भिस्त माझ्या जिवंत देवावर ठेवत आहे, परमेश्वरावर ठेवत आहे. पवित्र शास्त्र सांगतं की जेव्हा तुमची भिस्त, तुमची आशा, तुमचा भरोसा परमेश्वरावरती आहे तेव्हा देव तुम्हाला संकटामधून वाचवण्याकरिता नेहमी तयार आहे. वाचूया आपण अं, दुसरे राजे त्याचा अध्याय एकोणीस आणि वचन बत्तीस काय म्हटले पहा, मग तुम्हाला पाहायला मिळेल. दुसरे राजे एकोणीस अध्याय वचन बत्तीस, एकोणीस अध्याय आणि त्याच्या बत्तीस वचनामध्ये काय म्हटलं की ज्या वाटेने तू आलास परत त्याच वाटेने तू काय करशील, माघारी जाशील. अशुराचा राजा, तू माझं काही करू शकणार नाही, कारण माझ्या बरोबर माझा परमेश्वर देव आहे.
तो म्हणतो की तुम्ही जाऊन हिजकिया राजाला सांगा, ज्या तुझ्या देवावर तू भिस्त ठेवितोस तो आशुराचा राजा याच्या हाती यरुशलेम लागणार नाही असे बोलून तुला तो फसवत आहे. तो राजा काय सांगतोय लोकांना की जाऊन राजाला सांगा की तुझी भिस्त त्या देवावर आहे, तो देव तुला माझ्यापासून सोडवणार नाही, कारण तू बाजूची परिस्थिती पाय मी कशी करून टाकली आहे. आणि जेव्हा सैन्यबळ पुष्कळ आहे ना तेव्हा मनुष्य खात्रीने घाबरतो. पुढचा मनुष्य बलाढ्य आहे तेव्हा तो घाबरतो. पण हा राजा परमेश्वराच्या मंदिरी नेहमी जात आहे. एकोणीस अध्याय आणि वचन एक वाचा, काय म्हटलंय लवकर. हे ऐकून हिजकियाने आपली वस्त्र फाडिली, तो गोणताट नेसून तो परमेश्वराच्या मंदिरात गेला. पहा, हा कुठे गेलाय? त्याने आपली वस्त्र फाडली आणि कुठे गेला? देवाच्या मंदिरात गेला. मग मला तुम्हाला सांगायचं आहे की प्रार्थना परमेश्वर कधी ऐकत आहे लक्षात घ्या. आम्ही असं म्हणतो की आम्ही आमच्या घरी प्रार्थना करतो का देव ऐकणार नाही का? आम्ही गाडी चालवता चालवता प्रार्थना करतो, देव ऐकणार नाही का? आम्ही बाईकवर असताना प्रार्थना करतो, देव ऐकणार नाही का? आम्ही चालता चालता प्रार्थना करतो, देव ऐकणार नाही का? हो, कदाचित देव ऐकेल, मला नाही म्हणायचं नाही, कदाचित देव ऐकेल, पण मंदिरात केलेली प्रार्थना ताबडतोब परमेश्वर उत्तर. हा राजा आहे, कोण आहे? राजा आहे, सर्वसाधारण माणूस नाही. हा राजा आहे आणि इस्रायलाचा कारभार परमेश्वराने याच्या हाती दिला आहे, सगळी सत्ता याच्या हाती दिली आहे. आणि सगळं काही असताना हा राजा जेव्हा त्याला समजतं की आपलं राज्य संकटात आहे आणि काही क्षणात त्याचं राज्य त्याच्या हातून हिरावून घेणार आहे, कारण असुराचा राजा मोठं सैन्य घेऊन या इस्रायलाच्या राजावर, हिजकिया राजावर चढाई करून येणार आहे. आणि युद्धामध्ये आम्हाला पाहायला मिळतं आनंद असतो, काय आहे? मरण आहे. त्याला माहित आहे की आता संपणार आहे सगळं, पण अशा परिस्थितीत तो काय करतो? त्याचे वस्त्र फाडतो, राजवस्त्र फाडतो आणि परमेश्वराच्या मंदिरी जाऊन देवाच्या जवळ जाऊन उपडा पडतो. मंदिरात जाऊन तो प्रार्थना करत आहे. चौदा वचन वाचा, काय म्हटलंय? हिजकियाने जासुदास हातून हे पत्र घेऊन वाचिले. मग हिजकिया परमेश्वराच्या मंदिरात गेला आणि त्याने ते परमेश्वरा पुढं उघडलं आणि पुढं उघड ठेवून हिजकिया राजा काय म्हणत आहे पहा. हिजकिया राजाने परमेश्वराची प्रार्थना केली की हे परमेश्वरा, इस्राएलाच्या देवा, करुबारूढ असलेल्या देवा, तूच काय तो पृथ्वीवरील सर्व राजांचा देव आहेस. तू आकाश व पृथ्वी निर्माण केले आहे. हे परमेश्वरा, कान लावून ऐक. हे परमेश्वरा, तू डोळे उघडून पहा आणि सन्हेरेबीन तुझा म्हणजे जिवंत देवाचा उपमर्द करण्यासाठी जो निरोप पाठवला आहे तो पहा. त्या राजाचं नाव तो घेऊन सांगत आहे की देवा, ह्या राजानं काय निरोप पाठवला की मी तुम्हाला काय करेल, मारून टाकेल. पत्र लिहून पाठवलं. पण हे पत्र घेऊन तो कुठे जातो? सैन्यांकडे जातोय का? तो लोकांकडे पळत नाही, मदतीसाठी कोणाला हाक मारत नाही, तर तो जिवंत देवाच्या समोर जाऊन देवाला प्रार्थना करत आहे, रडून प्रार्थना करत आहे आणि देवाला सांगत आहे की देवा, कोण सोडविल मला तू सांग. देवा तू माझं साह्य हो, देवा तू माझी मदत हो, देवा तू मला मदत कर. प्रार्थना करत आहे. आज मला विचारायचं आहे की आमच्यामध्ये असं कोणी आहे का की ज्याला असं वाटतं की माझ्यासाठी सहाय्य करणारा कोणी? मी थकलो माझ्या संसारामध्ये, निराश झालो, रोज ती कटकट आहे, रोज ते आजारपण आहे, रोज ते कामाचं टेन्शन आहे, रोज ते कर्जाचं टेन्शन आहे. देवाच्या प्रिय लेकरांनो, परमेश्वर काय सांगतो लक्षात घ्या. परमेश्वर आम्हाला काय शिकवतो त्याकडे आमचं लक्ष लावू द्या. प्रभू परमेश्वर असं म्हणतो की मी आहे. कधी कधी वाटतं की माझी आर्थिक परिस्थिती कधी बदलेल, देवा कधी ही गरिबी दूर निघून जाईल. हा राजा आहे ना, त्याची परिस्थिती बिकट होत चालली. निरपावर निरोप येतात, सैन्य जवळ येत आहे, युद्धाची तयारी करायची आहे, आता मरण येणार आहे, युद्ध होणार आहे. तशा परिस्थितीमध्ये तो कोणाची मदत न घेता देवाकडे धावत आहे आणि परमेश्वराला म्हणता की परमेश्वर देवापा, माझी प्रार्थना तुझ्या समोर आहे. हा राजा त्याचं नाव घेऊन सांगतो, हा मनुष्य त्याचं नाव घेऊन सांगतो की पाय काय करत आहे, मी काय करू, तुम्हाला सांग मी काय करू. मी तर त्याला घाबरून आधीच मी त्याला सोनं चांदी पाठवले. तुम्ही अठरावा अध्याय वाचला तुम्हाला पाहायला मिळेल, जेव्हा राजा पत्र पाठवतो आणि त्याला धमक्या देताना सांगतो की माझ्या हातून तुला कोण सोडवेल, तो सोनं पाठवतो, चांदी पाठवतो. तर म्हणतो महाराज युद्ध माझ्याबरोबर करू नका. त्याच्या समोर नम्र होतो, पण तरी तो राजा ऐकत नाही. तो म्हणतो की मी तसल्या गोष्टीला फसणार नाही.
शास्त्र सांगतं की जेव्हा तो परमेश्वराच्या विरुद्धात गोष्ट करतोय राजा, तेव्हा हा हिजकिया राजा त्याला सांगत आहे की माझा युद्ध करणारा परमेश्वर तो काय म्हणतो? हिजकियानं प्रार्थना केली. काय म्हटलं? अश्रुपूर्ण नेत्रानं प्रार्थना केली. पंधरा वचनात म्हटलंय की हे परमेश्वरा, इस्रायलाच्या देवा. काय म्हणतो तो? हे परमेश्वरा, तो कोणाचा देव आहे? इस्रायलाचा. तू करुबारूढ असणारा देवा, तू पहा, लक्ष दे, तू त्या शत्रूपासून माझा बचाव कर, तू संकटातून मला सोडव. बाकीच्या राज्यांना त्यानं नष्ट केलं. कोणी नष्ट केलंय? अशुराचा राजा. तो स्वतःला काय म्हणतो? मी अशुराचा राजा, राजाधिराज सन्हेरेबेन, मी सगळ्यांना नष्ट केले, मी अशुराचा राजा. पण हा हिजकिया इस्रायलाचा राजा, यरुशलेमेचा राजा, हा परमेश्वराला सांगत आहे की देवा, बाकीच्या लोकांना नष्ट का केलं? त्याचं कारण आहे. वाचा सतरा आणि अठरा वचन वाचा. मग हळूच वाचायचा. हा सुजाता, हा काय म्हटलंय? हे परमेश्वरा, खरोखर अशुराच्या राजानी सर्व राष्ट्र व सर्व जमिनी ओसाड केल्यात. लक्षात घ्या, हा राजा काय सांगतोय परमेश्वराला? हे देवा, हे परमेश्वरा, हे प्रभो, हे इस्रायलाचे देवा, खरोखर मी माझ्या दृष्टीने पाहिलंय, या अशुराच्या राजानं सगळे आजूबाजूचे देश ओसाड केले, सगळ्या जमिनी हडप केल्या, सगळं सैन्य संपवलंय. पुढे त्यांचे देव त्यानं अग्नीत टाकले, कारण ते देव नव्हते, ते मनुष्याच्या हाताचे घडवलेले काष्ट व पाषाण होते, म्हणून त्यांनी त्यांचा नाश केला. तर आता परमेश्वरा, आमच्या देवा, यांच्या हातातून आम्हाला सोडव, म्हणजे पृथ्वीवरील सर्व राष्ट्रातील लोकांना समजेल, ते जाणतील की तूच काय तो परमेश्वर देव आहेस. तेव्हा आमोजाचा पुत्र यशया संदेष्टा हिजकियाला सांगू लागला पुढे, मी परमेश्वर इस्रायलाचा देव असे म्हणतो. काय म्हणतो पा इस्रायलचा देव? हा काय म्हणतोय? अशुराचा राजा सन्हेरेबीन या संबंधाने तू माझी प्रार्थना केली. पहा, लक्षात घ्या, देव काय म्हणतोय? हे हिजकिया यशया संदेष्टाला जाऊन सांगायला सांगितलं देवानं, जाऊन सांग की मी तुझी प्रार्थना काय केली आहे, ऐकली आहे. तू अशुराच्या राजाच्या विरोधात जी प्रार्थना केली ती मी पाहिली आहे, मी ऐकली आहे आणि मी युद्ध करणार आहे. आम्हाला वाटतं की आता काय करू, परिस्थिती बिकट होत चालली आहे, लेकरं माझं ऐकत नाही, लेकरं हाताबाहेर जात आहेत, प्रपंच आता संपणार आहे, पत्नी ऐकत नाही, पती ऐकत नाही, घरामध्ये रोज भांडण आहेत, समस्या आहेत, नोकरी संपत चाललेली आहे, व्यवहारामध्ये काही राहिलेलं नाही आणि सगळा व्यापार बुडत चालला आहे. आणि कधी कधी असं वाटतं की सगळं आयुष्य आमचं काय झालेलं आहे, उद्ध्वस्त होत चाललंय. पण देव तेव्हा सांगतो की अशुराच्या राजाप्रमाणे खंबीर व्हा. ह्या अशुराच्या राजासारखी आमची परिस्थिती नाही, कितीतरी अनुकूल आहे. पण आम्ही प्रार्थना करण्याच्या ऐवजी, देवाला सांगण्याच्या ऐवजी जगाकडे धाव घेतो, लोकांना सहाय्य मागतो. हा कोणाकडे जातोय? परमेश्वराकडे. तो म्हणतो, देवा तू वा, मी तुझ्या समोर आलो आहे, माझी प्रार्थना ऐक. आणि मग यशया संदेश देतोय आणि मग या राजाला सांगतोय, हे राजा, तुझी प्रार्थना देवानं काय केली, ऐकली. मग तुम्ही येऊन मंदिरात सांगाल की देवानं माझी प्रार्थना ऐकली. बोलो हालेलुया, मोठ्या बोलो हालेलुया. कधी ऐकेल त्या प्रार्थना? जेव्हा अश्रुपूर्ण नेत्रांनी तुम्ही परमेश्वराच्या मंदिरी आहात, गुडघे टेकून प्रार्थना करतात की देवा माझ्या लेकरांचा बचाव कर, माझे लेकरं नाशामध्ये जात आहे, माझे लेकरं व्यसनाधीन होत आहे, माझे लोक नाश पावत आहे. शास्त्र सांगतो तेव्हा देव प्रार्थना ऐकणार आहे, तेव्हा देव प्रार्थना ऐकणार आहे. देवानं प्रार्थना ऐकावी. हा राजा असून वारंवार देवाच्या मंदिरी जात आहे. आम्ही मनुष्य आहोत, आम्ही घरी जातो, आम्ही जात नाही. गरज पडल्यावर मंदिरात येतो. लक्षात, कधी येतो? गरज पडल्यावर. लोकांना दाखवण्याकरिता मंदिरात येतो. काही कार्यक्रम झाला, आनंद झाला, काय काय घेतलं, काय झालं, मग मिठाई घेऊन मंदिरात येतो. वस्त्र दाखवण्याकरिता मंदिरात येतो, दागदागिने दाखवण्याकरिता मंदिरात येतो. पण शास्त्र सांगतो, संकटासमयी प्रति दिवशी गुडघे टेकून जेव्हा मी परमेश्वराच्या मंदिरात आहोत, सैतान आमचं काही करू शकणार नाही, सैतान आम्हाला स्पर्श करू शकणार नाही. तो म्हणतो तुमचा शत्रू सैतान हा गरजणाऱ्या सिंहाप्रमाणे कोणाला गिळावं म्हणून पाहत आहे, पण तुम्ही परमेश्वराच्या जवळ जर आहात ना तर तुम्हाला काही करू शकणार नाही. पवित्र शास्त्र सांगतं की आम्हाला असं वाटतं की देवा ही गरिबी कधी संपेल? देव म्हणतो मी तुमच्या कष्टाला बरकत देईल, पण देवाजवळ आम्ही आलं पाहिजे. दुसरे राजाचा एकोणीस अध्याय वचन पस्तीस वाचा, तुम्हाला पाहायला मिळेल की देव काय करत आहे. काय म्हटलंय? त्या रात्री असे झाले की परमेश्वराच्या देवदूतानं जाऊन अशुरी गोटातले एक लक्ष पंच्याऐंशी हजार लोक मारे. लक्षात घ्या, कोण लढायला गेलंय? राजा गेलाय का? बोला मोठ्याने हालेलुया. समजतंय का? कठीण होते मला असं वाटतंय तुम्हाला समजायला. राजा युद्ध करायला गेला नाही. कोण गेलं? पुन्हा वाचा, पुन्हा वाचा. त्या रात्री असे झाले की पहा काय म्हटलंय, परमेश्वराच्या कोणी देवदूतानं, कोणी परमेश्वराच्या कोणी कोणी देवदूतानं. लक्षात घ्या, देव लढायला गेले स्वतः. राजा पुढे तह देऊन उभा आहे, उद्या लढाई करणार आहे. सगळं सैन्य तुडुंब भरलंय, जशी मुंबई तुडुंब भरले तशी सगळं सैन्य तुडुंब भरलंय. कोण आलाय खाली उतरून? देवदूत आलाय. आणि किती लोकांना मारलं? एक लाख पंच्याऐंशी हजार लोकांना काय केलं? मारून टाकलं. कोणी मारलं? परमेश्वरानं. त्या परमेश्वरानं राजाच्या प्रार्थनेचं दिलेलं उत्तर आहे. तो घाबरून गेला. तो म्हणतो माझ्याकडे एवढं सैन्य नाही, मी कसं लढू? पुढे वाचा. पहाटेस लोक उठून पाहतात तो सर्व प्रेतेच प्रेते पडलेले आहेत. आणि ह्या अश्शूराच्या राजाने जेव्हा पाहिलं ना, तेव्हा तो आपलं सैन्य घेऊन माघारी पळून गेला. त्या हिजक्या बरोबर लढला नाही. बोला हालेलुया. कारण हिजक्याचं युद्ध कोण लढलं? देव लढला. तुम्हाला वाटतं घरातली परिस्थिती बदलणार नाही, देवाकडे जा, प्रार्थना करा, देव तुमच्यासाठी लढणार आहे. तुम्हाला असं वाटतं की परिस्थिती कठीण आणि बिकट होत आहे, मी काय करू मला समजत नाही, माझ्या घराचा नाश होत आहे, गुडघे टेकवानी प्रार्थना करा, अश्रू ढाळून प्रार्थना करा, रडा लेकरांसाठी, पहा देव बदलवून टाकेल. प्रार्थना करा. नवरा चर्चला येत नाही त्याच्यासाठी प्रार्थना करा. प्रभूला सांगा की देवबापा त्याचं तू तारण कर, आणि देव कार्य करायला सुरुवात करेल. बोलो हालेलुया. पत्नी ऐकत नाही, पत्नी करिता प्रार्थना करायला सुरुवात करा. पवित्र शास्त्र सांगतो परिस्थिती बदलवणारा देव आहे. शत्रूला संपवणारा कोण आहे? परमेश्वर आहे. येथे राजा युद्ध करायला गेलाय का? नाही. राजाने तलवार हाती घेतली का? नाही. त्यानं वस्त्र फाडले, मंदिरात गेला. पत्र आलं, पत्र घेतलं, मंदिरात गेला. बातमी कानावर ऐकली, मंदिरात गेला. वारून वार, वारून वार, वारून वार तो कुठे जात आहे? मंदिरामध्ये प्रार्थना करण्यासाठी. आम्ही दूर पळतो, संकट आलं का आम्ही याचे त्याचे दारा धुंडायला सुरुवात करतो. कोण मला सोडवेल, कोण मला मदत करेल, कोण मला सहाय्य करेल, कोण बरं करेल, कोणता डॉक्टर मला बरं करेल. सगळ्या औषधांपेक्षा भारी बोला कोण आहे? बोला हालेलुया. आरोग्य देणारा परमेश्वर देव आहे. आरोग्य देणारा कोण आहे? परमेश्वर देव. मी एक उदाहरण ऐकले, मनुष्य होता, सेवा करणारा सेवक आहे, पास्टर आहे, तो प्रार्थना करत आहे. त्याचं नाव विसरलं मी, काय नाव होतं लक्षात नाही. फॉरेनर आहे आणि पत्नीला कॅन्सर झाला.
आणि कठीण परिस्थिती आहे, तो त्या परिस्थितीमध्ये प्रार्थना करत आहे. त्याची बायको म्हणली की माझ्यासाठी प्रार्थना करा. त्याने प्रार्थना केली, म्हणला की जा, येशूच्या नावात तुला बरं केलं आहे. आणि पुष्कळ लोक बरे होतात त्याच्याकडून, मुर्दे उठतात, अद्भुत सामर्थ्य शक्य आहे. पण पत्नीसाठी प्रार्थना केली आणि पुन्हा डॉक्टरकडे काही दिवसांनी गेले आणि ते चेक केलं, पाहिलं, ते म्हणते की तसाच आहे, कॅन्सर बरा झाला नाही. परत आले, पुन्हा प्रार्थना केली, पुन्हा काही दिवस गेले, एक दोन महिने गेले, जा म्हणे आता जाऊन चेक करा. पुन्हा चेक केलं, पुन्हा जाऊन पाहिलं, डॉक्टर म्हणले की काहीच उपयोग झाला नाही, आता काही दिवसाचे तुम्ही जोडीदार आहात, लवकरच तुम्ही जग सोडून जाल, कारण संपूर्णपणे कॅन्सर पसरलेला आहे, तुम्ही जगणार नाही, काही दिवसाचे जोडीदार आहात. मग ती आली घरी आणि घाबरली. आता घाबरली, घाबरलं कुठं घाबरते, डोक्यात इथे घाबरतो माणूस, इथे घाबरतोय. विचार मेंदू करतो की आता मी काय करणार आहे, मरणार आहे. तो म्हणला घाबरू नको, काळजी करू नको, देव करेल करायचं, मरण ते एक दिवस आहे, काय घाबरायचं, आज बरी झाली तर उद्या मरणार आहेस ना, सोडून दे भीती. पुन्हा प्रार्थना केली आणि डॉक्टरने सांगितलं काही दिवसात तू मरशील, पण ती नाही मिळाली. प्रार्थना केली आणि जा, आणि आता डॉक्टरकडे जा. आणि मग एक वर्षानं ती डॉक्टर गेली. किती वर्षानं? एक वर्षानं. डॉक्टर म्हणा इतके दिवस तुम्ही कसे जिवंत आहात? आणि डॉक्टर चेक केलं, डॉक्टर पाहतात की सगळं रिपोर्ट नॉर्मल आहे. बोलो हालेलुया, मोठे मला हालेलुया. सगळे रिपोर्ट कसे आहेत, कसे आहेत? नॉर्मल आहेत, काहीच आजार नाही. डॉक्टर म्हणे तुम्हाला कधी नव्हताच असं तुमचं शरीर दाखवते. एकदम परिस्थिती बदलणारा कोण आहे? कोण आहे? पण आमचा विश्वास त्या देवावरती असला पाहिजे. आम्ही घाबरून जातो. हा राजा त्याच्यासमोर मरण आहे, उद्या सकाळी युद्धाला सुरुवात होणार आहे, तलवारी भाले आणि सगळं सैन्य धावून येणार आहे, राज्य संपवणार आहे. तशा कठीण परिस्थितीमध्ये जाऊन मंदिरी प्रार्थना करतो. आपण काय करतो, थोडं दुखायला लागलं ना घरीच गोधडी घेऊन झोपतो, तर नाही आज बरं नाही, लय सर्दी झाली, जाऊ दे आज घरी राहतो, आज काय प्रार्थनेला जायचं नाही. बोल हालेलुया. देव बरं करेल का? हा हिजकिया राजा पुढे जाऊन आजारी पडला. फक्त त्याच्यावरती राज्यानं स्वारी केली एवढं नव्हे, त्याच्यावरती सैन्यानं स्वारी केली एवढं नव्हे, त्याच्यावरती दुसरं एक संकट आलं, शारीरिक संकट. अध्याय वीस मध्ये आपण वाचतो, हा हिजकिया राजा वीस अध्यायामध्ये आजारी पडला, इतका भयानक आजारी पडला, गळव आले सगळे आणि मरायला टेकला. आणि देवाच्या माणसाने येऊन त्याला सांगितलं, हे हिजकिया तुला मागे वाचवलं होतं अश्शूराच्या राजाच्या हातून, पण आता परमेश्वर सांगतो तू मरणार आहेस. कोण सांगतो?
परमेश्वर. आता परमेश्वर स्वतः सांगतो तो मरणार आहे, पण तरी हिजकिया उठला आणि परमेश्वराची प्रार्थना केली. बिछाण्यावर आपण कधी प्रार्थना करतो? शेवटची, आता उठता येत नाही म्हणून कोणीच बिछाण्यावर प्रार्थना करू नये. मला असं म्हणायचं, उठायचं, गुडघे टेकवायचे आणि प्रार्थना करायची देवाच्या. म्हणजे हा बिछाण्यावर पडलेला असताना, हिजकिया मरायला टेकला असताना भिंतीकडे तोंड करून प्रार्थना करतोय, अश्रू ढाळून प्रार्थना करतोय, रडतो, देवासमोर म्हणतोय, देवा मी तुझ्या समोर कसा सात्विक आणि सरळ मनाने राहिलो याचं स्मरण कर, माझी प्रार्थना ऐक. आणि हिजकिया राजा प्रार्थना करायला बसला आहे आणि यशया चौकात जातो न जातो तोच देव पुन्हा संदेश सांगतो की जा हिजकिया राजाला जाऊन सांग, माझ्या लोकांचा नायक यास जाऊन सांग की तुझा देव परमेश्वर, दाविदाचा देव परमेश्वर, त्या परमेश्वराने तुझे अश्रू पाहिले आहे, तुझी प्रार्थना ऐकली आहे, तुझं दुखणं बरं केलं आहे आणि तू पुन्हा आता काय करशील? देवाच्या मंदिरी परत जाशील. कशाला देव बरं करतो? लक्षात घ्या, कशाला? देवाच्या मंदिरी जाण्याकरता. बोला हालेलुया. ना की बाहेर फिरण्याकरिता, ना की मौज मजा करण्याकरता. बरं झालं आपण म्हणतो, चला आता बरं झालं, आता खाऊ पिऊ, आयुष करू, आनंद करू, पार्टी देऊ, मी बरा झालो. नाही, देव बरं का करत आहे? आपण देवाच्या मंदिरी जावं, देवाच्या मंदिरी जाऊन साक्षी द्यावी. पवित्र शास्त्र सांगतो तो तू जाशील आणि पुन्हा देवाची जाऊन काय करशील? सेवा करशील. देव आम्हाला बरं करतो अशासाठी की आम्ही त्या देवाची आराधना करावी. हा हिजकिया परमेश्वराच्या समोर रडत आहे, हा हिजकिया परमेश्वराच्या समोर प्रार्थना करत आहे, हा हिजकिया परमेश्वराच्या समोर गुडघे टेकवत आहे, हा हिजकिया परमेश्वराच्या समोर आक्रोश करत आहे. पवित्र शास्त्र सांगतं की तुमची प्रार्थना तुम्हाला वाचवणार आहे, तुमची प्रार्थना तुमच्या घराला वाचवणार आहे. तुम्हाला असं वाटतं की कठीण आहे, आता कोण सहाय्य करणार नाही, कशानं सुधरत नाही असं वाटतंय, तेव्हा देवाजवळ या, देवासाठी थोडा वेळ काढा, समय द्या, गुडघे टेकून रडून अश्रू ढाळून प्रार्थना करा आणि देवाला उत्तर मागा. देव प्रार्थनेचं उत्तर देणार आहे. रडून केलेली प्रार्थना परमेश्वर लवकर ऐकतो. येशू ख्रिस्त सुद्धा प्रार्थना करताना शास्त्र सांगतो रडला. आणि मनुष्य आहोत, आम्ही प्रार्थना करतो केवळ फक्त वायफळ बडबड, किंवा प्रार्थना करतो केवळ लोकांना दाखवा म्हणून की मैं कितना हुशार हो. शास्त्र सांगतं की प्रार्थना कार्य करणारी नाही, प्रार्थना अंतकरणाशी अंतकरण निगडीत झालं पाहिजे, देवाशी कनेक्शन जुडलं पाहिजे. तर असं म्हणतं जेव्हा प्रार्थना होते ना तेव्हा स्वर्ग आणि पृथ्वी एकत्र होतात.
देवाला मी माझ्या प्रार्थनेमध्ये आमंत्रित करतो, मी देवाबरोबर बोलत असतो. प्रार्थना करणं म्हणजे सर्व शक्तिमान सेनाधीश परमेश्वराला सांगणं, बोलणं आहे त्याच्याबरोबर. आणि हे बऱ्याचशा लोकांना मूर्खपणा वाटतो, पण शास्त्र सांगतं की जेव्हा तुम्ही त्या देवाला सांगता तो देव तुमची प्रार्थना ऐकतो. लवकर प्रार्थना ऐकावी जावी म्हणून, लवकर उत्तर मिळावे म्हणून देवाच्या मंदिरात या. देवाच्या मंदिरात येऊन रडून प्रार्थना करा. देवाला सांगा की देवा, माझ्या लेकरांचं तारण होऊ दे, माझ्या लेकरांना व्यसनातून मुक्त कर, माझ्या पतीचं तारण होऊ दे, माझ्या नातेवाईकांचं तारण होऊ दे, माझ्या मंडळीचं तारण होऊ दे, माझ्या लोकांचं तारण होऊ दे. देवाला सांगा. पवित्र शास्त्र सांगतं तुमची प्रार्थना परमेश्वर ऐकल्याशिवाय माघारी जाणार नाही, तो तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय जाणार नाही. आता चांगले आहे ना तोपर्यंत देवाच्या मंदिरी या. जेव्हा थकतो मनुष्य, निराश होतो, सगळं संपतं, हातपाय काम करत नाही, तेव्हा त्याला वाटतं की देवाच्या मंदिरी जावा, पण तेव्हा त्याला जाता येत नाही. अश्रू ढाळून रडा परमेश्वराच्या समोर, देवाला सांगा, तोच समय आहे, खात्रीनं देव उत्तर दे. आम्ही जसे आहोत तसे त्याच परिस्थितीमध्ये परमेश्वराच्या समोर या आणि प्रार्थना करा. पहा, देव प्रार्थनेचं उत्तर देणार आहे. दुसरे राजे वीस अध्याय एक पासून पुढे वाचलं तर आपल्याला पाहायला मिळतं की लगेच प्रार्थना ऐकावी म्हणून परमेश्वराच्या समोर गेलं पाहिजे. तो देव आमचे अश्रू पाहतो, तो देव आमचं उठणं बसणं जाणतो, तो देव आमचं रडणं पाहतो. घरामध्ये आई रोज रडत आहे, परमेश्वर आम्हाला असं वाटतं की माझं दुखणं कोणीच पाहत नाही, माझ्याकडे ना लेकर लक्ष देतात, ना सून लक्ष देते, ना सासू लक्ष देते, ना कोणी मला पाहत आहे. माझे कष्ट, माझा त्रास, माझ्या पीडा मी एकटी भोगत आहे. पण शास्त्र सांगतो निराश होऊ नका, देवाजवळ प्रार्थना करा, देव तुमची प्रार्थना ऐकत आहे. आम्हाला असं वाटतं की मला कोणी पाहत नाही, पण तेव्हा लक्षात ठेवा की तुम्हाला पाहणारा परमेश्वर देव आहे. यशयाला देव सांगतो जा आणि हिजकियाला जाऊन सांग, मी तुझी प्रार्थना काय केली, ऐकली आहे. तुमची प्रार्थना देव ऐकणार नाही का? बोला, ऐकणार नाही का? ऐकतो. पण त्या अगोदर प्रार्थना करायला सुरुवात केली पाहिजे. प्रार्थनाच नाही केली देव बरं करेल का? शास्त्र सांगतं यशयानं हर एक गोष्ट, युद्ध करता येत नव्हतं देवाला सांगितलं, आजारी होता देवाला सांगितलं, धमकी आली देवाला सांगितलं. पुढे असं म्हणलंय की हिजकिया मी तुझी प्रार्थना ऐकली आहे, मी तुझे अश्रू पाहिले आहे आणि मी तुला काय करत आहे? बरं करत आहे. लक्षात घ्या, देव देवाच्या मंदिरी जाण्यासाठी देवाच्या माणसांना काय करतो? बरं करतो. देवाची उपासना करण्याकरिता बरं करतो, देवाची भक्ती करण्याकरिता बरं करतो आणि त्याला सांगतो की जा, मी तुला काय केलं आहे? बरं केलं. एवढंच नव्हे तर तो म्हणतो की मी तुझं काय करतो? रक्षण करतो. त्या प्रार्थनेचे काय काय आशीर्वाद मिळाले लक्षात घ्या. पहिली गोष्ट काय म्हटलं देवानं? मी तुला बरं करतो, तू माझी उपासना करावी म्हणून. आणि तिसरी गोष्ट देव त्याला सांगतो, मी तुझं आयुष्य पंधरा वर्षानं वाढवतो. आणि चौथी गोष्ट देव त्याला सांगतो की मी तुझं काय करल? अशुराच्या राजाच्या हातून रक्षण करेल. देव रक्षा करणार आहे. आणि म्हणून त्याकरिता प्रार्थना करणं फार गरजेचं आहे, उपासना करणं फार गरजेचं आहे, परमेश्वराची भक्ती करणं फार गरजेचं आहे. अशासाठी आम्हाला देवाच्या मंदिरी जायचं आहे की देवानं आम्हाला काय करावं? आजारातून, रोगातून मुक्त करावं. देवानं आमची प्रार्थना ऐकावी, देवानं आमच्या प्रार्थनेकडे कान लावावा, देवानं आमची भक्ती स्वीकारावी. याकरिता आम्हाला देवाच्या उपासनेमध्ये नम्र होऊन देवाच्या जवळ जायचं आहे. हिजकिया देवाकडे गेला आणि देवाला म्हणाला, देवा, माझी प्रार्थना आहे. हिजकिया परमेश्वराकडे गेला आणि परमेश्वराला म्हणाला की प्रभू, माझे अश्रू पहा. आणि शास्त्र सांगतं की देवानं त्याला बरं केलं आणि तो देवाची सेवा करू लागला. देवा, त्या वचनांच्या करवे आम्हाला आशीर्वादित करो. आम्ही तीच प्रार्थना करू म्हणून देवा, आम्हाला बरं कर.